आहेत आणि पाण्याचे जे काही थेंब आहेत हे आज हिसवण परिसर असेल, जालन्याच्या बहुतांश ठिकाणी, मंठा साईडला सुद्धा याचे पडसाद उमटले आहेत. घनसावंगीच्या उत्तर भागांमध्ये, अंबडच्या काही भागांमध्ये खूपच चांगल्या अशा पद्धतीनं तो पाऊस झालेला आहे. आज आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या मोजक्या का होईना भागांमध्ये चांगली दमदार हजेरी लावली, जळगाव असेल वगैरे भागांमध्ये. पण एक गुड न्यूज अशी आहे, जे काही पश्चिम पूर्व वारे जे काही वाहणार आहेत ते सतरा जुलैपासून उत्तर आणि दक्षिण वाहणार आहे. त्यामुळे वाऱ्यातला हा जो बदल आहे हा बऱ्यापैकी सतरा किंवा अठरा तारखेला मुसळधार ज्या काही सरी आहेत त्या जुलै महिन्यातल्या अठरा तारखेला आणि सतरा तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये चांगला जोरदार पाऊस घेऊन येणार आहे. पण आपण जी काही अपडेट दिली दोन दिवसा अगोदर की पंधराही तारखेच्या अगोदर मराठवाड्यामध्ये खूपच चांगला दिलासा मिळणार आहे, तर आज बारा जुलैला सुरुवात झाली मोजक्या भागापासून, पण या तीन दिवसाच्याही आतमध्ये बराचसा भाग तो कव्हर करणार आहे. मला माहिती आहे की तुमच्या भागामध्ये जे काही इतरांनी जे मेसेज पाठवलेत की पंधरा तारखेच्या अगोदर पाऊस नाही किंवा ऑगस्ट महिन्यात मोठा खंड आहे, खंडाचा रिपोर्टही तुम्हाला मी देणार आहे, पण त्यामध्ये चिंता करू नका. गेल्या दोन वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही असा पाऊस ह्या मराठवाड्यामध्ये सुद्धा होणार आहे. फक्त हे कणत कुतत का होईना एवढा आठवडा काढा, याच्यामध्येही दिलासा आहे. यामध्ये बीड जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, सगळ्या गोष्टी आहे. पण आता मी हे जे काही मॅसेज देतोय हे इतरांना सगळ्यात अगोदर पोहोचत आहेत. प्राईम मेंबरशिपसुद्धा बऱ्याच जणांनी विकत घेतली आहे. पण तुम्हाला एक विनंती आहे की मला प्राईम मेंबरशिप तुमच्यासाठी वेटीस धरण्यासाठी नाही आहे, त्यामुळे हा लाईव्ह पुन्हा आज तुमच्यासाठी खुला केला आहे. आता वळूयात मेन अंदाजाकडे. पण एक व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक जी काय आहे लाईव्ह झाल्याच्या नंतर मी पहिल्यांदाच व्हॉट्सअपच्या कमेंट बॉक्समध्ये जिथे लोक कमेंट करतात तिथे पिन करून ठेवणार आहे. त्यामुळे ते स्टेटसला दिसणारा ग्रुप तुम्ही जॉईन करायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला सगळ्यात अगोदर अपडेट देखील मिळणार आहे. आता वळूयात आपल्या मेन विषयाकडे आणि पावसासंदर्भात. सध्या घनसावंगी, जालन्याच्या, बीडच्या आणि पैठणच्या बऱ्याच भागांमध्ये आभाळ आलं आहे. त्या आभाळातून त्या भागामध्ये आजही संध्याकाळपर्यंत पावसाच्या सरी ज्या आहेत त्या कोसळत राहणार आहेत. त्यामध्ये बराचसा भाग देखील कव्हर होईल. पण उद्याची जी काही तारीख आहे ही विदर्भामध्ये अकोला, अमरावती, इकडे यवतमाळच्या भागामध्ये जळगाव, कन्नड, सिल्लोड, भोकरदन ही तेरा जूनची जी काही सॉरी जुलैची जी काही तारीख आहे ही सोलापूर, सांगली भागांमध्ये देखील दमदार ते खूपच चांगल्या पावसाची हजेरी लावणार आहे. पण मी तुम्हाला अजूनही सांगतोय की आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या पंधरा तारखेपर्यंत वेटिंग करावे लागणार आहे आणि पंधराच्याही संध्याकाळपर्यंत. आता याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडेल ना तो मोठ्या थेंबाचा असणार आहे, कारण की गरमीची जी काही लेवल आहे यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीने असणार आहे. आता जवळपास बरेच शेतकरी म्हणतील की आता सगळीकडे पाऊस पडायला लागला, परत गारवा येणार, गरमीचे लेवल नसल्यामुळे बारीक थेंब पडणार. आता इथून पुढे गारवा हा येणार नाही आहे. त्याचं प्रमुख कारण असं आहे की पश्चिम पूर्व जे वारे वाहणार आहेत ते येणाऱ्या पाच दिवसाच्याही अगोदर हे बंद म्हणजे दिशा बदलणारे आहेत. एम पीकडनं उत्तरेकडनं पाऊस येण्याचं आगमन हे मराठवाड्यात होणार आहे. त्यामुळे ही खूपच महत्त्वाची आणि मॉडेलनुसार ही गुड न्यूज आली आहे. ती प्राईम मेंबरशिप मित्रांना काल दिली, आज तुमच्याकडे पोहोचतो आहे. तर उद्याची तारीख सगळ्यांनी लक्षात घ्या, कुठे कुठे पाऊस होऊ शकतो. उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, नाशिकच्या मोजक्या भागात राहील, नागपूरमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकार पाहायला मिळतील, पाऊस आहे. यवतमाळ इथे आहे, गेवराई पट्ट्यामध्ये उद्या थोडाफार काही भागामध्ये होईल. बीड, लातूर, केज, धारूर धारू धारूर या भागात सुद्धा उद्या बा तेरा जुलैला काही ठिकाणी हा पाऊस होईल. पण इतक्या हा पावसाचं खुश होऊ नका. खरी जी ओरिजिनॅलिटी कंडिशन जे आहे परभणीसह बीड, लातूर, जे काही आपण बघतोय धाराशिव पट्टा, लातूर नांदेड पट्टा, त्याचबरोबर सांगली, सोलापूर, पुणे पट्टा, सांगलीच्या बहुतांश सत्तर टक्क्याची व्याप्ती घेऊन दमदार ते चांगली हजेरी जी आहे ही सांगलीसाठी सुद्धा चौदा जुलैची आहे. त्यानंतर कन्नड सिल्लोडमध्ये मेघगर्जनेसह मोजक्या भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. पण सगळीकडे कसा पडेल की चांदणभरी तर काही ठिकाणी पेंडवलता राहील. हा मान्य आहे, याच्यामध्ये सगळे भाग तो घेणार नाहीये, पण या पावसाच्या वितरणमुळे पेंडवणी पावसाचा आधार मिळेल. सतरा जी तारीख आपल्याला सर्वश्यामची सांगितली आहे सतरा आणि अठरा, ह्या सतरा जुलैला आणि अठरा जुलैला सर्वश्याम पाऊस जो आहे तो मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना होईल. विदर्भातही मात्र कमजोर पद्धतीमुळे विदर्भाच्या काही भागांना तो कमी पडेल, कारण की आता जी काही सिस्टम आहे ही सिस्टम पूर्णपणे मराठवाड्याकडे सरकत जाणार आहे आणि ब बहुप्रतीक्षित जो काही भाग होता मराठवाड्याचा हा ह्या तीन दिवसामध्ये बराचसा कव्हर होत होत ह्या वीस जुलैच्या अगोदर ही दुष्काळी संकट हे ह्या पाण्याच्या थेंबामुळे ब कमी होणार आहे. आता एक महत्त्वाची आणि सगळ्यात बऱ्यापैकी जे अपडेट आहे, कारण की अजूनही विश्वास वाटत नाही. फक्त का विश्वास वाटतो आपल्याला की हां थोडा वाऱ्यामध्ये बदल झाला आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट गरमी खूप वाढली आहे, त्यामुळे कसंही ढग आलं तर हे बरसेल असा अंदाज वाटतोय. त्यामुळे ढगांची व्याप्ती जितकी तितकाच हा पाऊस असणार आहे. पहिला इतका शंभर टक्के व्याप्तीचा ढग नाही, त्यामुळे ज्या ज्या ढगांच्या पट्टीमधनं गरमीची आणि जमिनीची जी वाफ आहे ही ढगांपर्यंत पोहोचण्यासाठी इथे समर्थ ठरते आहे आणि अनुकूल परिस्थिती जी आहे येत्या बहात्तर तासामध्ये म्हणजे पंधरा जुलैच्या आत हे घेत घेत पंधरा जुलैपर्यंत चालणार आहे. एकंदरीत पंधरा जुलैपर्यंत आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. सोमवार सोमवारची जी काही तारीख आहे ही धाराशिव जिल्ह्यांना बऱ्याच भागांना आहे. धाराशिवची दक्षिणेकडील भाग जे आहे ती खूप चांगल्या पद्धतीने राहील. सांगली, सोलापूर, पुणे जे काही सोडलेला परिसर होता वाऱ्याची लेवल तुमच्याकडे एक दोन रोज जोरात आहेच, त्यामुळे घाबरू नका, पण याच्यामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे.
मालेगाव जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेचा पाऊस होईल, धुळ्यामध्येही मेघगर्जनेचा पाऊस होईल. अकोला अमरावतीचे बरेचसे भाग मुसळधारेच्या रडारवरती याच सोमवारी आहेत. उत्तरेकडील भागांना विशेषतः हा पाऊस होईल आणि सोलापूर बीडचं जे संकट आहे हे पंधरा जुलैला म्हणजे मंगळवारपर्यंत कव्हर ऑफ होणार आहे. या मंगळवारी अहिल्यादेवीनगरचा जवळपास आतापर्यंतच्या रेकॉर्ड ब्रेक जो पाऊस होईल तो पंधरा जुलैला होणार आहे. आणि विशेषतः पुणे, सांगली, सोलापूर इकडे मी भर का देतोय, कारण की इकडे ती विदर्भाची सिस्टम जी आहे मागील काळामध्ये व्हायची की आम्हाला खूप पाऊस झाला आहे. आता इकडले शेतकरी म्हणतील पंधरा जुलैला आम्हाला खूप पाऊस झाला आहे. गरमीची लेवल त्याही काळात असणार आहे. दुपारपर्यंत वातावरण थोडं भटान वाटेल, पण दुपारनंतर ही कंडिशन सक्रिय होणार आहे. त्यात लातूर जिल्हा पूर्णतः आहे, त्यानंतर सोलापूर, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, सांगली, पुणे हा देखील भाग आहे, पंढरपूर, तुळजापूर हा देखील प परिसर आहे चौदा आणि पंधराच्या रडारवरती. नांदेड जिल्हा सुद्धा आहे आणि जालना जिल्हा परभणीसह आहे. आता अकोला अमरावतीची कंडिशन आपण थोडक्यात पाहूयात. इथे पूर्व विदर्भामध्ये भाग बदलतची कंडिशन आहे, इकडेही भाग बदलतचीच आहे, कारण की दोन दिवस कव्हर करायला लागतो म्हणलं भाग बदलत म्हणायला. आणि हा भागाची कंडिशन पंच्याहत्तर टक्के व्याप्तीची आहे, हे लक्षात घ्या. आजही सांगतोय, पुन्हाही सांगणार आहे. पण हे जे काही पंच्याहत्तर टक्के जे भाग आहेत हे कव्हर होणारच आहेत, कारण की गरमी पाहता आणि वाऱ्याची दिशा पाहता आणि ढगांचं जे काही काळ्याकुट्ट ऐंशी मायक्रॉनची जी काही जाडी आहे ह्या गरमीमुळे अजूनही ती भाप जी बनली आहे आपल्या शेतामध्ये ती पोहोचण्यामध्ये समर्थ ठरते आहे. अजूनही स्पष्ट सांगायचं म्हणलं, तुम्ही जसं मे मधला पाऊस पाहिलाय, जशी गरमी होती मेमध्ये त्या पद्धतीनं हा पाऊस पडेल, पण इतका अवकाळी नाही आहे, हे देखील लक्षात ठेवा. पण पिकांना आपल्याला जवळपास वीस किंवा सतरा जुलै मी सांगतोय सर्वश्याम पावसाची, तिथपर्यंत गाठीन असा पाणी याच्यामध्ये आहे. आता महत्त्वाचं बोलायचं म्हणलं तर आता सोळाच्या पुढच्या तारखा काय सांगतात हे देखील पाहूयात. सतरा तारखेला पूर्व विदर्भामध्ये जोरदार हजेरी लागणार आहे. नातू ला नागपूर जिल्हा वगैरे भाग आहे. डायरेक्टली आपण अठरा तारखेवरती येऊया. अठरा तारखेला सर्वदूर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, लातूर, बीड जिल्हा सुद्धा आहे. आता कमेंट घ्यायच्या आहेत आपल्याला. कमेंट घेण्यासाठी आपण फेसबुकला लाईव्ह येतोय. जाता जाता एकदा थोडक्यात सांगतोय की मित्रांनो, ह्या तीन दिवसामध्ये मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत आहे, पण ज्या ज्या भागाला घेईल त्या त्या भागाला जोरदार सरींचा आहे आणि त्याच्या वितळणीनं पेंडवणी पाऊस होईल. यामध्ये दोन प्रकार आहे, भलेही याच्यामध्ये बुरबुर नाही आहे, याच्यामध्ये मुळमुळपणा नाही आहे, मायक्रोथेम जो असतो झिरो पॉईंट पाचचा तोही नाही आहे. त्यामुळे चांगली परिस्थिती जी आहे ती आपण वैजापूर म्हणताय, कन्नड, सिल्लोड म्हणताय, त्यानंतर इकडे अहिल्यादेवीनगरचे शिर्डी नेवासा पा भाग म्हणताय, मी तर कडाष्टी, गेवराई, अंबडपट्टा, घनसावंगी, मंठा, परतूर देखील सांगतो आहे. ही याची कंडिशन आहे. आजही परतूरला बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी म्हणण्यापेक्षा मोजक्या ठिकाणी झालेला आहे. पण संध्याकाळची देखील सिस्टम घनसावंगीतल्या उत्तर भागांना वगैरे बरी राहणार आहे. आणि अजूनही जे काही बीड जिल्हा आहे पावसापासून वंचित, लातूर जिल्हा आहे, अहिल्यादेवीनगर परिसर आहे, परभणीसुद्धा बऱ्याच ठिकाणी त्याची कंडिशन आहे. पण ह्या शेतकऱ्यांना खतं, फवारण्या, त्यानंतर तणनाशकं मारायला अठरा जुलैपर्यंत वेटिंग करायचे आहे, कारण की ही दोन टप्प्यामध्ये येणारी कंडिशन आहे, पंधरा आणि सतरा जुलै. त्यामुळे बऱ्याचशा भागांना हा पाऊस येईल. मला परत परत लाईव्ह करता येत नाही, कारण की आता आपण प्राईम मेंबरशिपकडेही फोकस करतोय. तर कमेंट मी तुमच्या फेसबुकवरतीच घेईल, सगळ्यांनी ताबडतोब फेसबुकवरती यायचं आहे. आणि जवळपास साडेआठ वाजता मी याच्या ह्या लिंकच्या खाली एक कमेंट बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुपची लिंक पिन करेन, त्या पिनवरती जाऊन तुम्ही तो जॉईन करायचा आहे. मी ताबडतोबचे मॅसेज आणि तुमचे काही रिप्लाय आले आहेत या कमेंटमध्ये ते देखील शेअर करण्यात येईल. तर सरळ सरळ पुन्हा एकदा दोन मिनिटांमध्ये विषय मिटवतो की मराठवाड्यामध्ये उद्यापासून दक्षिण भागामध्ये सुरुवात होते आहे. दक्षिण महाराष्ट्र सांगली सोलापूरला उद्यापासून सुरुवात होते आहे आणि पंधराच्या संध्याकाळपर्यंत बराच मराठवाडा कव्हर होणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.